हे काय मोबाईल नको मला.
50,000 डाल दिया, अभी क्या?
हा जाम लागलेत का तांदूळ, जाम माया आहे, प्रेम आहे.
तर हॅलो गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. हा ब्लॉग असणार आहे गौरींचा ब्लॉग. तर मस्त मी माझ्या माहेरी आले आणि क्लायमेट बघा काय जबरदस्त झालं आहे, फुल अशी ग्रीनरी झाली आहे आणि पाऊस पण पडतो आहे त्यात, खूप मस्त असं रिफ्रेशिंग वाटतं आहे मला. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आज गौरीपूजन आहे आणि मम्मी आता आरतीसाठी दुर्वा जमा करते.
मम्मी दुर्वा काढते. आत्ताच आले. काय करतेस?
सर्वात भारी सीझन कुठला असेल तर तो पावसाळा, कारण जी जबरदस्त ग्रीनरी होते ती काय भारीच असते. तर सुपासाठी मम्मीने काही पदार्थ तयार केले, त्यात मोदक आहे, अळूवडी बनवली आहे, मिरची फ्राय आणि माठ असतो ना ती भजी फ्राय केली आहे.
काय काय? मिरची आणि
माठाची भाजी हे भजी पाण्याची बटाट भजी,
कांदा भजी,
कांदा भजी,
पुरी आणि
घारी वडा,
घारी वडा, पुरणपोळी, राईस, फरसबीची भाजी, वरण, करंजी,
शंकरपाळी. आता इकडे सुपाची आधी पूजा करायची असते. सुपाला धागा बांधून हळद कुंकू फूल वाहून आणि मग सूप भरायचा असतो. तर मम्मी ते करते.
आता मम्मी हळद कुंकू लावून घेते सुपाला. आमच्याकडे गौरींना व्हेजच नैवेद्य दाखवतात. सर्व सण लागतो गौरींना. काही ठिकाणी नॉनव्हेज असतं, पण आमच्याकडे व्हेजच असतं. तर ते सगळे पदार्थ जे मम्मीने केलेत ते आता मम्मी पॅकेटमध्ये पॅक करते, म्हणजे माझ्या सासरी गेल्यावर ते खायला बरं वाटेल, म्हणजे खराब होणार नाही. उघडे ठेवले तर ते खराब होऊ शकतात. तर पॅकिंग चालू आहे आणि मग सूप भरला की मग आम्ही निघू.
जागा नाही होणार एवढा सामान. राजेश्वरी ना आले?
म्हणजे प्रेम ना. काय काय झालं बघ, मोदक, शंकरपाळी, करंजी, पुरणपोळी, कांदा भजी, वडे आणि हां पुरी, अजून बटाटाची भजी, माठाची भजी ना आणि मिरची.
दोन मिरच्या ना.
त्या सुपात ठेवू द्या. पहिला मान मोदकाचा या सुपाने घेतलाय. हा
अरे पोरण.
म्याऊ.
ठेवायचे
लबाड मांजरे वास घेतेस. म्याऊ म्याऊ.
हो ना.
म्याऊ.
चिकू दे ना, कमी खायचं.
म्याऊ. भरलंय आपलं. आपलं सूप भरलेलं आहे. हा माझा सूप आहे, हा मम्मीचा सूप आहे.
तर पूर्ण माझं सूप भरून झालं आहे. त्यात मम्मीने सर्व फळं, सण जो केला आहे तो, मिठाई, नारळ, परत सुपारी, पान सुपारी, पैसे, एक भेंडा आणि एक मिरची पण ठेवले. ती का ठेवले मला नाही माहिती. त्याचं सूप रेडी आहेत. अजून एक मम्मीने छोले बनवलेत आणि भारी झाले होते छोल्यांची भाजी एकदम मस्त. मम्मी किती गोड दिसते ना.
सावकाश.
तर गाईज, मम्मी आणि मी रेडी झालो आहे आणि आता आम्ही चाललो आहे गौरी पूजनासाठी गावामध्ये. पप्पांनी बॅकग्राऊंडला जे सॉन्ग लावले ना ते ऐकून असं वाटतंय की आहे मोठा सण आहे, एकदम भारी वाटतंय असं. मम्मी बघा परत आता काय आणायला गेली आहे, फुलं आणायला गेले. तेरड्याची फुलं आणि ही अजून कसली फुलं असतात जी लागतात गौरीला. म्हणजे बघा ना, असं काही महागडं काही लागत नाही, जे नॅचरल आहेत वस्तू त्याच लागतात फक्त.
काय आणलं?
गाईज, आता तर आम्ही निघालो आहे गौरी पूजनासाठी गावामध्ये. पप्पा आम्हाला तिकडे सोडणार, मग आम्ही जाऊ, पूजा करू आणि मग ते परत आम्हाला न्यायला येतील.
बापाला
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
आपापला घर आहे.
ए, सुपा बशी.
तर आम्ही आता आलो आहे आमच्या कुलदैवतांच्या जिथे गौरी असतात ना तिकडे. इकडे बघा मस्त रांगोळी काढले बाहेर चुन्याची. तर ऑलरेडी इकडे बऱ्याच जणी आलेल्या आहेत.
हो.
सोन पावलांनी येणारी गौरी संपन्नाचा आणि सुबत्ता घेऊन येते. गौरीला गणपतीच्या आईच्या अर्थात पार्वती मातेचं रूप मानतात. तिला माहेरवाशिणीचे स्थान दिले जाते. तिचं कौतुक केलं जातं, तिला छान खाऊ पिऊ घातलं जातं आणि तिचा मान सन्मान केला जातो. या गौरीपूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा असते. कोकणात खास करून ही परंपरा आज पण जपलेली आहे. नवीन ज्या लग्न झालेल्या असतात त्यांना पहिला ओवसा फार महत्त्वाचा असतो. ओवसा म्हणजे ओवासणे किंवा ओवाळणे असं असतं. गौरीचा ओवसा करण्याची पद्धत पुरातन काळापासून सुरू आहे. गौरीला ओवासणे हे एक सुवासिनींनी करावयाचे परम मंगल, श्रेष्ठ तसेच सौभाग्य आणि प्राचीन व्रत आहे. ओवसा हे एक सौभाग्याचं व्रतसुद्धा आहे. ओवसा हे एक सौभाग्य व्रत आहे आणि नवीन लग्न झालेल्या सुवासिनी गौरीला ओवसायला त्यांच्या माहेरी येतात. सोन्याचे मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक, 5 प्रकारची फळं, 5 प्रकारच्या मिठाई, 5 भोपळ्यांची पाने इत्यादी वस्तूंनी नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरीभोवती 5 वेळा ओवाळतात. नंतर ते सूप गौरीसमोर ठेवतात. गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगतात. ओवसायला आलेल्या त्या सुवासिनींची खणा नारळाने ओटी भरली जाते आणि त्यांचा मान सन्मान केला जातो. तर गौरीची पूजा सुरू झाली आहे आणि आम्ही असं सूप देवीला दाखवायचं असतं आणि म्हणायचं असतं की तुझा सूप सोन्याचा, माझा सूप कांब्याचा करून. तर ह्याच्यावरून स्टोरी आहे. पहिला ओवसा का महत्त्वाचा आहे? गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणा नारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचा उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या मुली सुनेसाठी फार महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे लक्षण आहे. भरलेले सूप देणं हे ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच नवीन लग्न झालेल्या सासरचे कुळ पुढे घेऊन जाणार असतात. सासरच्या प्रत्येक सणवारात, समारंभात तिला मान सन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी हा सुद्धा एक उद्देश असतो.
गौरीचं आवाहन अनुराधा नक्षत्रावर आणि पूजन ज्येष्ठा नक्षत्रावर तर विसर्जन मूळ नक्षत्रावर केलं जातं. आता गौरी घरात येणार म्हटल्यावर सगळ्या अगदी जय्यत तयारी करतात, जशी मम्मीने पण केलेली आहे गौरीची तयारी. गौरी पूजन म्हणजे महाशक्तीचं पूजन असतं. ही महाशक्ती म्हणजे पार्वती असते आणि ती शंभू महादेवाची शक्ती आहे. सर्व जगाच्या मुळाशी हीच शक्ती असून तिचं आवाहन पूजन म्हणजे घरात भरभराट आणि आनंद ऐश्वर असं म्हटलं जातं. सीतेने गौरी पूजा करून वरदहस्त मिळवला असा उल्लेख तुलसी रामायणात आहे. अशा या आदिशक्तीच्या पूजनासाठी आपण आज आलेल्या आहोत. आज पूजेनिमित्त मी इकडे आल्या असल्याने बऱ्याच गावातल्या बायकांशी माझी भेट झाली आणि त्यांना भेटून खूप छान वाटलं. सगळ्या माहेरवाशिणी आल्या होत्या, त्यांना भेटून छान वाटलं.
हम्म, छान.
प्रत्येकजण आपलं सूप घेऊन गौरीशी येऊन गौरीचा आशीर्वाद घेत आहेत. तर आमची पूजा करून झाली होती. मम्मी थोडा वेळ बसली होती म्हणून मी पण थोडा टाईमपास केला आणि मग आता आम्ही जाणार आहोत आमच्या गावातल्या गावदेवीच्या मंदिरात. कारण काहीही असो, आम्ही गावदेवीच्या मंदिरात गेल्याशिवाय पुढे घरी जातच नाही. तर मग चला, मी तुम्हाला आमची गावदेवी दाखवते.
हम्म. तू आलेली साडी नेसवायला?
हा, दुसऱ्या दिवशी.
मस्त साडी. हा यात्रेचा शालू आहे.
नाही, आता घेतला.
तांदूळ नाही का?
तर गाईज, आता गौरीपूजन झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे घरी आणि आता आम्ही उपास सोडू, जेवू आणि मग मी माझ्या सासरी परत जाईन. इथला व्ह्यू बघा काय मस्त दिसतोय, छान वाटतं ना. आता मम्मी पप्पांची आरती करेल आणि त्यांना ते सूप देईल. मी पण माझ्या घरी गेल्यावर माझ्या नवऱ्याची आरती करेन आणि त्याला सूप देईन.
पैसे दे. आरती केलीस नवऱ्यावर. हा, पैसे इकडे इकडे.
हा, जाम लागलेत का तांदूळ, जाम माया आहे, प्रेम आहे. पदर घे, माझ्याकडे बघा. पैसे टाका आरती.
हा, नुसतं नाही. हा, आणि ते पण छोटी मोठी मोठ नाही, हेवी हेवी. हा.
गुलाबी टाकली तरी चालेल.
पैसा मांग रहे हैं, गलत है ना?
देना पड़ेगा, आपकी लक्ष्मी है.
लक्ष्मी को लक्ष्मी देना पड़ेगा.
काहीच वाटतं खिशात. हे काय मोबाईल नको मला.
50,000 डाल दिया, अभी क्या?
और इसी में सब कुछ है.
मला पैसे पाहिजे.
पेटीएम.
सब है 50,000 के और भी लाखों करोड़ों रहेंगे.
पेटीएम पाठवा.
हा.
हा, चालेल.
जीपे. जीपे पाहिजे तर 5-50 हजार रुपये पाहिजे.
लेटेस्ट लेटेस्ट आहे तो.
नुसतं नाही.
जेवायचं नाही मला.
तेच खायचंय तुला, लक्षात आलं ना?
असं देतात की असं देतात?
असं.
असं असं, हा, असं धर.
क्या ना माहिती.
तू बघितलंस काय मम्मीने कसा दिला तो मला?
व्हिडिओ बघायला लागल.
बरोबर केलं.
Thank you, thank you.
Thank you.
पैसे भेटले का पुढारी?
कॅमेरा.
अभी उठने का नहीं, कल कल सुबह.
त्यातनं का हवं तर खा तुला.
नंतर.
Now you are blessed with Ma Annapurna.
हा.
बस झालं. Thank.